नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास भरती 2024, पद आहे अंगणवाडी मुख्य सेविका आणि आजचा जो विषय आहे चालू घडामोडी. नोव्हेंबरमध्ये जे काही चालू घडामोडी झाले आहे या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. तुम्ही जर या चॅनल नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, श्रीलंकेच्या संसदीय निवडणुकीत कोणत्या पक्षाला बहुमत मिळालेले आहे? श्रीलंकेच्या संसदीय निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला बहुमत मिळालेले आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे नॅशनल पीपल्स पॉवर यांना बहुमत मिळालेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, 2024चा बुकर पुरस्कार हा कोणाला जाहीर झालेला आहे? 2024चा बुकर पुरस्कार हा कोणाला जाहीर झालेला आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे सामंता हार्वे यांना हा बुकर पुरस्कार 2024चा हा जाहीर झालेला आहे. कोण आहे? सामंता हार्वे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, 19 वर्षाखालील आशिया चषक क्रिकेट स्पर्धा 2024 कुठे होणार आहे? 19 वर्षाखालील आशिया चषक क्रिकेट स्पर्धा 2024 कुठे होणार आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे UAE या ठिकाणी होणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, 19वी G20 परिषद 2024 कोणत्या देशात होत आहे? 19वी G20 परिषद 2024 कोणत्या देशात होत आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे ब्राझील या ठिकाणी होत आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 5 मित्रांनो, खालपैकी कोणते शहर जगातील सर्वाधिक प्रदूषित शहर ठरलेले आहे? खालपैकी कोणते शहर हे जगातील सर्वाधिक प्रदूषित शहर ठरलेले आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे दिल्ली. दिल्ली काय आहे? जगातील सर्वात प्रदूषित हे शहर ठरलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 6 मित्रांनो, संयुक्त राष्ट्र महासभेने 2025 हे वर्ष कोणते वर्ष म्हणून घोषित केलेले आहे? संयुक्त राष्ट्र महासभेने 2025 हे वर्ष कोणते वर्ष म्हणून घोषित केलेले आहे? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष. काय? आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 7 मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024 मध्ये एकूण किती टक्के मतदान झालेले आहे? महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024 मध्ये एकूण किती टक्के हे मतदान झालेले आहे?
ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 65% हे मतदान झालेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, केंद्र सरकारने दिल्लीच्या सरया काले चौकाला नामकरण काय केलेले आहे? केंद्र सरकारने दिल्लीच्या सरया काले चौकाचे नामकरण काय केलेले आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे बिरसा मुंडा चौक असेही केलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, आंध्यांची क्रिकेटची विश्वचषक स्पर्धा 2024 कोणत्या देशात आयोजित करण्यात येणार आहे? आंध्यांची क्रिकेट विश्वचषक स्पर्धा 2024 कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात येणार आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे पाकिस्तान या ठिकाणी होणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024मध्ये कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक मतदान झालेले आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024मध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक हे मतदान झालेले आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे कोल्हापूर या ठिकाणी सर्वाधिक मतदान झालेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024मध्ये राज्यात कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक किती टक्के हे मतदान झालेले आहे? महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024मध्ये राज्यात कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक किती टक्के हे मतदान झालेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 76.25% हे झालेले आहे. किती टक्के? 76.25% हे झालेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, कोणत्या देशाच्या लेखिका सामंता हार्वे यांना 2024चा बुकर पुरस्कार हा जाहीर झालेला आहे? कोणत्या देशाच्या लेखिका सामंता हार्वे यांना 2024चा बुकर पुरस्कार हा जाहीर झालेला आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे ब्रिटन. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, 2024ची कितवी G20 परिषद ब्राझीलमध्ये होत आहे? 2024ची कितवी G20 परिषद ही ब्राझीलमध्ये होत आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 19वी ही G20 परिषद ही ब्राझीलमध्ये होत आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024मध्ये सर्वात कमी मतदान कोणत्या जिल्ह्यात झालेले आहे? महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024मध्ये सर्वात कमी मतदान कोणत्या जिल्ह्यामध्ये झालेले आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे मुंबई शहर या ठिकाणी सर्वात कमी मतदान झालेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, बिहार राज्यामध्ये कोणत्या ठिकाणी नुकतेच एम्स रुग्णालयाचे उद्घाटन करण्यात आलेले आहे? बिहार राज्यामध्ये कोणत्या ठिकाणी नुकतेच एम्स रुग्णालयाचे उद्घाटन करण्यात आलेले आहे?
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे दरभंगा या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, कोणत्या देशाची व्हिक्टोरिया शार थेलविंग 2024ची विश्वसुंदरी ठरलेली आहे? कोणत्या देशाची व्हिक्टोरिया शार थेलविंग 2024ची विश्वसुंदरी ठरलेली आहे? काय आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे डेन्मार्क. काय? डेन्मार्क हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, 50वी अखिल भारतीय पोलीस विज्ञान परिषद कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? 50वी अखिल भारतीय पोलीस विज्ञान परिषद ही कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे गांधीनगर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, बिहार राज्यातील दरभंगा येथील देशातील कितवे एम्स रुग्णालयाचे उद्घाटन करण्यात आलेले आहे? बिहार राज्यातील दरभंगा येथे देशातील कितव्या एम्स रुग्णालयाचे उद्घाटन करण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 23व्या रुग्णालयाचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, थायलंडच्या देशाच्या ब्रँड अँबॅसेडरपदी कोणत्या भारतीय अभिनेत्याची निवड झालेली आहे? थायलंडच्या देशाच्या ब्रँड अँबॅसेडरपदी कोणत्या भारतीय अभिनेत्याची निवड झालेली आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे सोनू सूद यांची निवड झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, जगातील पहिल्या महिला बस डेमो सखी डेमोचे उद्घाटन कोणत्या शहरात करण्यात आलेले आहे? जगातील पहिल्या महिला बस डेपो सखी डेपोचे उद्घाटन कोणत्या शहरामध्ये करण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे दिल्ली या ठिकाणी करण्यात आलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, खालपैकी कोणत्या देशाने हायपरसॉनिक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतलेली आहे? खालपैकी कोणत्या देशाने हायपरसॉनिक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे भारत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, राफेल नादाल यांनी कोणत्या खेळातून निवृत्तीही जाहीर केलेली आहे? राफेल नादाल यांनी कोणत्या खेळातून ही निवृत्ती जाहीर केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे टेनिस खेळातून निवृत्तीही जाहीर केलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, कोणत्या देशाचा खेळाडू राफेल नादालने टेनिसमधून निवृत्ती घेतलेली आहे? कोणत्या देशाच्या खेळाडूंनी राफेल नादालने टेनिसमधून ही निवृत्ती घेतलेली आहे?
ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे स्पेन हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, भारत देशाने हायपरसोनिक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली असून त्यांची निर्मिती कोणी केली होती? भारत देशाने हायपरसॉनिक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली असून त्यांची निर्मिती ही कोणी केली होती? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे DRDOने घेतली होती. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, भारतीय राष्ट्रीय सायबर सुरक्षा 2024 उपक्रमाचे उद्घाटन कोठे करण्यात आले आहे? भारतीय राष्ट्रीय सायबर सुरक्षा 2024चे उपक्रमाचे उद्घाटन कोठे करण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात आलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, महिला आशियाई चषक सॉरी चॅम्पियन हॉकी स्पर्धा 2024चे विजेतेपद कोणी पटकावलेले आहे? महिला आशियाई चॅम्पियन हॉकी स्पर्धा 2024चे विजेतेपद कोणी पटकावलेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे भारत देशाने पटकावलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, महिला आशियाई चॅम्पियन हॉकी स्पर्धा 2024मध्ये भारतीय महिला संघाने कोणत्या संघाचा पराभव केलेला आहे? महिला आशियाई चॅम्पियन हॉकी स्पर्धा 2024मध्ये भारतीय महिला संघाने कोणत्या संघाचा हा पराभव केलेला आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे चीन देशाचा हा पराभव केलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, मणिपूर उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? मणिपूर उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे जस्टिस कृष्ण कुमार यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, कोणत्या राज्यातील करीमगंज जिल्ह्याचे नामकरण श्रीभूमी करण्यात आले आहे? कोणत्या जिल्ह्यातील करीमगंज जिल्ह्याचे नामकरण श्रीभूमी म्हणून करण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे आसाम हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 आहे मित्रांनो, 2024चा ज्ञानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार हा कोणाला जाहीर झालेला आहे? 2024चा ज्ञानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार हा कोणाला मिळालेला आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे अनुराधा पौडवाल यांना मिळालेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो आपले 30 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे चालू घडामोडीचे आणि तुम्हाला हे वारंवार परीक्षेला हे विचारले जाऊ शकतात. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.